क- कैलास काशीनाथ आर्दड.
कोणत्या प्रभागात तुमचा आहे हा?
अं, नऊ नंबर वार्ड.
काय मूळ मूळ समस्या काय आपल्या वॉर्डामध्ये?
मूळ समस्या नालीचं पाणी रोडून वाहत आहे, समोर जात नाही, अं, बाहेर काढलेलं नाही, नाल्या काय बराबर झालेल्या नाही.
नगरसेवकाला आपण काही तक्रार केला का यापूर्वी?
हा, लय वेळेस केल्या, महावीर डक्काला, करदासला.
काही झालं नाही पुढं?
या, हा, कलेक्टर ऑफिसला जाऊन आम्ही अं, पत्र देऊन आलो मॅडमला.
तरी अजून काही झालं नाही?
तरी अजून काही
किती दिवस झाले तक्रार करून तुम्ही?
सहा महिने
म्हणजे गटाराच्या व्यतिरिक्त अजून काही समस्या आहे तुम्हाला इथे?
हा का, हे ओपन स्पेस साफसफाई करून सभा मंडप बिमंडप बांधून दिला तर बरं होईल जरा.
येणाऱ्या नगरसेवकाकडून तुमची काय अपेक्षा असेल?
हेच का की बाबा आमचं डेव्हलपमेंट करावं, पाणी बाहेर काढून द्यावं नालीचं, बस रोड राहिलेले.
पण आता प्रचारामध्ये काही उमेदवार तुम्हाला भेटायला येत आहेत, तुम्ही त्यांच्यासमोर मांडले का हा मुद्दा?
हा, मग सा- सगळ्याला सांगितलं.
काय म्हटले मग ते?
आम्ही पहिली वेळेस आलो म्हणजे तुमच्याकडे तर आलं तर आता इलेक्शन झाल्यावर काढू म्हणले.